Solapur Lok Sabha मतदारसंघातील रामवाडी शासकीय गोदाम येथे मतमोजणी केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर रामवाडी गोदाम परिसर, मोदी पोलीस चौकी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. Solapur शहरात देखील विविध चौका चौकांमध्ये गोंधळ तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून विविध प्रकारचा बंदोबस्त लावण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. मतमोजणीच्या ठिकाणी उमेदवार तसेच उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी आणि मीडियाच्या प्रतिनिधींना निवडणूक आयोगाचा विशेष पास असल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही. तसेच त्यांना मोबाईलसह कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आतमध्ये घेऊन जाता येणार नाही. निवडणूक निकालानंतर शहरात विनापरवाना कोणीही रॅली काढू नये तसेच रोड शो करू नये, असंही आयुक्तांनी सांगितलं. जांबमुनी चौक ते मोदी चौकी दरम्यान निवडणुकीचा निकाल स्पीकरवरून जाहीर करण्यात येणार आहे. तसेच रामवाडी परिसराकडे जाणारे रस्ते निवडणूक कर्मचारी, अत्यावश्यक सुविधा वाहने आणि विशेष पास असणाऱ्या व्यक्तींसाठीच खुले राहील. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे.
इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन्स आहेत त्यात स्पष्ट आहे, कुठल्याही प्रकारच्या electronic device like mobile, tablet किंवा लॅपटॉप, ते व्हिडिओ कॅमेरा, ते सगळं बंद आहे. DIOकडून दिलेल्या यादीनुसार प्रेससाठी वेगळे टेंट रामवाडी गोडाऊनच्या कॅम्पसमध्ये लावण्यात आलेले आहे. PRESS रिप्रेझेंटेटिव्स, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या, ते फोटो ID pass ज्यांनी घेतलेला आहे DIOकडून दिलेल्या यादीनुसार त्यांना तिकडं आत सोडणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणी असेल तरी ते आपण मीडियाचेच असो, से फॉर एक्झाम्पल पर्टिक्युलर न्यूजपेपरचे आहेत, तुमच्या रिप्रेझेंटेटिव्ह एक रिप्रेझेंटेटिव्हला पास मिळालेला आहे, त्यांना आत सोडणार आहे. बाकी सर्व जे आहेत ते सिव्हिलियन म्हणूनच गृहीत होणार आहे. तुम्हाला जे आपलं जामवाडी बॅरिकेड जे आहे तिथून आत सोडणार नाही. तुमच्याकडे आता माझं मी पत्रकार आहे, ID card असेल तरी सोडणार नाही. कलेक्टरेटकडून जे दिलेले पास आहेत त्यांनाच आम्ही रामदेववाडीत सोडणार. नंबर 1, काउंटिंग एजंट्सला असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय कलेक्टर ऑफिसकडून फोटो ID card देणार आहे, त्यांनाच आत सोडणार आहे. त्यांना संबंधित काउंटिंग एजंटला त्यांचे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे जे काउंटिंग हॉल जे आहे त्यात आत सोडणार आहे आणि ते बाहेर आलं तर, काउंटिंग प्रिमायसेस सोडून बाहेर आला तर ते ID card जमा करून जायचे आणि त्यांना पुन्हा सोडणार नाही. ID card शिवाय कोणाला आत सोडणार नाही. ते PRESS रिप्रेझेंटेटिव्हचे पण ID card घेणे आवश्यकता आहे आणि काउंटिंग एजंटचे पण ID card घेणे आवश्यकता आहे. याच्या व्यतिरिक्त जे ऑफिशियल्स आहेत किंवा कॅन्डिडेट आहे, इलेक्शन रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यांच्या वाहन पास घेणार आहे, तेवढंच वाहन ते जामवाडी गोडाऊनमधून ते पोलीस रेल्वे बोगदा जे आहे ते पास होऊ देणार आहे. बाकी कुठलाही गाडी आत सोडणार नाही. पब्लिकला आव्हान आहे, हे जे रूट्स आम्ही ब्लॉकेटच्या डायव्हर्जन्सचे जे आहे ते प्रेस नोट पण दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या सोशल मीडिया मार्फत पण आम्ही जाहीर करणार आहे. ते रूट्स वापरणे त्या दिवशी टाळावे आणि जे राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते आहेत ते शक्यतो बाहेर येऊन चौकात उभं राहून अपडेट्स ऐकण्याचे जे पद्धत जे आहे ते टाळावे. आपलं आपलं घरी किंवा आपलं पक्षाच्या कार्यालयात आपण थांबलं बरं राहील. विनाकारण सामान्य जनताला त्रास होणार असा कुठलाही कृत्य सही करणार नाही. कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणूक किंवा रॅली अलाउड नाही आहे. असा करायचे असलं तर ते वेगळा अर्ज देऊन ते परवानगी घेऊन ते करू शकेल. त्या दरम्यान इमिडिएट कोणी असा विजय मिरवणूक करायची किंवा रॅली काढायची ते अलाउ करणार नाही. स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन त्यांच्यावर घेणार आहे. आणि जे डायव्हर्शननुसार पर्यायी मार्ग वगैरे आम्ही प्रेस नोटला दिलेला आहे.
मतमोजणी जी आहे ती 4 तारखेला होते, 4 जूनला सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीची प्रक्रिया चालू होणार आहे, ती संध्याकाळी संपेपर्यंत राहील. तर त्या अनुषंगाने आपण शहरामध्ये बंदोबस्त तर लावण्यात येणारच आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत की रामवाडी गोडाऊन या ठिकाणी 42 लोकसभा Solapur आणि माढा याचा सुद्धा या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने जे पब्लिक त्या ठिकाणी येतील किंवा त्या त्या पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते येतील तर त्यांच्यासाठी काही डायव्हर्जन केलेले आहेत. आणि जो जांभवीर चौक आहे, जांभवीर चौकापासून जर आपण बघितला तर मोदी चौकाच्या ठिकाणापासून पुढे आपण कुणालाही सोडणार नाही आहोत. मोदी चौकाच्या ठिकाणीच पब्लिक उभे राहतील. त्यानंतर मसिहा चौक त्या साईडने येणारे तिथं आपण ब्लॉक करतोय, मसिहा चौकामध्ये लोक उभे राहतील. त्याचनंतर पाच कंदील चौकाच्या ठिकाणी लोक उभे राहतील. त्याच्यापासून पुढे जो आहे म्हणजे मोदी चौकीपासून पुढं जे काउंटिंगसाठी काउंटिंग एजंट येणार आहेत किंवा जो स्टाफ आहे त्यांनाच तिथून पुढे अलाउड करण्यात येणार आहे. आणि ज्यांना काउंटिंग एजंट जे आहेत त्यांना कलेक्टर ऑफिसकडून विशिष्ट पास दिला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त त्यांचा स्वतःचं जे काही ID proof असेल तर ते असल्याशिवाय त्यांना पुढे आपण सोडणार नाही आहोत. तर काउंटिंग एजंट फक्त मोदी चौकातून रामवाडी गोडाऊनपर्यंत जातील, परंतु पब्लिक जे आहेत ते मोदी चौकी, मसिहा चौक, पाच कंदील चौक या ठिकाणीच पब्लिक राहतील. आणि जांभवीर चौकामध्ये तिथं PA सिस्टीमची सोय करण्यात येणार आहे, त्याच्यावरून सगळ्यांना तिथं रिझल्ट जो काही डिक्लेअर होईल, अनाऊन्स होईल तो तिथून ऐकायला येईल. याच्या व्यतिरिक्त असं आहे की जेव्हा 144(3) CrPC 144ची पण ऑर्डर काढण्यात येणार आहे. रामवाडी गोडाऊन आणि त्याचा आजूबाजूचा जो 100 मीटरचा परिसर आहे त्या ठिकाणी काही गोष्टी ज्या नेण्यासाठी आपण प्रोहिबिट करतोय त्याच्या अनुषंगाने 144चा आदेश काढण्यात येईल आणि त्याची माहिती आपल्याला कळवण्यात येईल नंतर. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा निकाल डिक्लेअर होईल आणि जे विजयी उमेदवार होतील त्यांचे कार्यकर्ते जे येतील त्यांचे टू व्हीलर वगैरे जे आहे तर कुणीही टू व्हीलर घेऊन 4 किंवा 5 लोक एकत्रित फिरणार नाहीत किंवा रॅली काढणार नाहीत, कारण 37(1)(3) चा आदेश आपल्याकडे लागू आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करण्यात येईल. शहरात आपण 56 ठिकाणी फिक्स पॉईंट लावणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तर असे कुणीही रॅली काढायची नाही आहे, कारण शहरामध्ये आपल्याला टू व्हीलर रॅली असू दे किंवा फोर व्हीलर रॅली आहे त्याला मज्जाव करण्यात आलेला आहे, बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुणीही टू व्हीलर रॅली काढणार नाही. असं जर केलं तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याच्या व्यतिरिक्त ज्या काही सभा असतील किंवा विजयी मिरवणुका असतील, 37(1)(3) चा आदेश असल्यामुळे बंदी आहे, विनापरवाना कुणालाही मिरवणुका किंवा सभा घेता येणार नाही. तर या इलेक्शनच्या अनुषंगाने मतमोजणीच्या अनुषंगाने ह्या उपाययोजना केलेल्या आहेत, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि ज्या काही सूचना दिलेल्या आहेत जनतेला त्याच्यानुसार आवाहन करावं. बेसिकली आता आपल्याला टेलिव्हिजन आहे किंवा त्याच्यामधून आपल्याला मतमोजणीनंतरचा जो काही निकाल आहे तो समजेलच, शक्यतो सगळ्यांनी त्याच्यावरच बघावा, येऊन त्या ठिकाणी गर्दी करू नये. आणि निकाल डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला सगळ्या सोशल मीडिया असेल किंवा बातमीमधून समजला जातोच, पण दंगा किंवा दंगल किंवा कायदा कुणीही हातात घेऊ नये, जल्लोष करू नये, चुकीच्या गोष्टी करू नये, एवढंच या ठिकाणी आवाहन आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.